तुझ्यासाठी शब्दच सापडत नाही, तुझ्यावर खूप दिवसांपासून लिहायचं म्हणतो. तुझ्यासाठी शब्दच सापडत नाही, तुझ्यावर खूप दिवसांपासून लिहायचं म्हणतो, पण तुझ्यासाठी शब्दच सापडत नाहीत. तुझा विषय निघाला की शब्दच हरवतात, तुझा विषय निघाला की शब्दच हरवतात, कारण तेव्हा मी मी नसतो. आसमंतात तुला शोधत भरकटत असतो, कारण तेव्हा मी मी नसतो. आसमंतात तुला शोधत भरकटत असतो. तू नसूनही कायम बरोबर असतेस. पाहतो जेव्हा चंद्र तेव्हा तू तिथं दिसतेस. आनंदाच्या वेळी तुझा बेभानपणा भासतो, आनंदाच्या वेळी तुझा बेभानपणा भासतो. निराश मनाची समजूत काढणारी तूच असतेस. तुझी प्रतिमा मी रोज रंगवत असतो, तुझी प्रतिमा मी रोज रंगवत असतो, तुझ्याशी मी रोज बोलतही असतो. थट्टा मस्करी आणि भांडण ही होतच, थट्टा मस्करी आणि भांडणही होतं, तरीही तू कोण आहेस, कुठं आहेस, कशी आहेस, एक ना अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. पण एक दिवस तू समोर येणार, पण एक दिवस तू समोर येणार, तेव्हा मात्र शब्दांचा मुसळधार पाऊस पडणार, तेव्हा मात्र शब्दांचा मुसळधार पाऊस पडणार.